नमस्कार, माझं नाव डॉक्टर आश्लेषा गोखले. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मागचा विषय सर्वांनाच आवडला असेल, बालकांचा आहार 1 वर्षापर्यंत काय खाऊ द्यावे. आता आपण त्याचं पुढचं बघूया का? लहान मुलं 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंत त्यांनी काय काय खायला पाहिजे तुम्ही सांगाल का? मुलांना काय द्यायला पाहिजे? वडापाव द्यायला पाहिजे का? पावभाजी द्यायला पाहिजे का? भरपूर पेढे बर्फी खाऊ घालायला पाहिजे का? लहान मुलांचा वाढदिवस आहे म्हणून केक द्यायला पाहिजे का? अरे आत्ता आत्ताच मी सांगते, 1 वर्षाच्या मुलाचा वाढदिवस साजरा केला गेला, हा मोठा केक कापला. त्या मुलाला बिचाराला कळतसुद्धा नव्हतं की आपला वाढदिवस आहे आणि केक म्हणजे काय हे सुद्धा माहीत नाही. पण ते केक खायला आलेली जी मुलं होती ना, ते सगळे 1 ते 5 वयोगटातले होते. तुम्हीच विचार करा, 5 वर्षापर्यंतच्या लहान मुलांना तुम्ही किती साखर, किती मैदा, किती तो क्रीम खाऊ घालताय. वाढदिवस असो, काही कार्यक्रम असो, आपण लहान मुलांचा आहार किती बरं चुकतोय. कुठल्याही ऋतूचा विचार केला जात नाही. लहान मूल म्हटलं की चल चल आईस्क्रीम खायला जाऊया, सहजपणे बोललं जातं आता. अरे तुम्ही कधीतरी म्हणा की चल लाडू खायला जाऊया. नाही नाही, लाडू तर आता बाजूलाच राहिला. लाडू काय खायचा विषय आहे का? आता तर खायला मस्त मस्त भजी, वडा, समोसा ह्या सगळ्या गोष्टी चमचमीत मुलांना पण आवडायला लागलेत. पण त्यामुळे माझ्याजवळ येणाऱ्या पेशंटची संख्या मात्र खूप वाढली आहे. कारण लहान मुलांना सतत सर्दी, खोकला, ताप. काही विचारलं काय खाल्लं होतं तर म्हणतात काल आमचा ह्यांचा वाढदिवस होता ना, तर आम्ही बाहेर गेलो होतो, मग हॉटेलात जेवलो, मग रोटी खाल्ली. अरे 5 वर्षाच्या मुलाला, 4 वर्षाच्या मुलाला तुम्ही रोटी खाऊ घालताय. तुम्हीच विचार करा, जिथे मुलांना तुम्हाला प्रतिकारशक्ती वाढायला पाहिजे याची काळजी आहे, तिकडे तुम्ही त्यांच्या आहारांची का बरं काळजी घेत नाही? मी तर एक सांगू का, या सर्व गोष्टींमध्ये पहिली चूक आहे ती ना आपल्या पेरेंट्सचीच. आपण स्वतःसुद्धा खरं म्हणजे पौष्टिक अन्नच खायला पाहिजे नाही का? आणि मुलं तर आपल्यालाच अनुकरण करत असतात, आपल्याला बघूनच जेवत असतात. आज आपल्या ताटात जर पोळी, भाजी, वरण भात, कोशिंबीर सर्व गोष्टी आहेत तर मुलं पण तेच घेणार आहेत ना हो. पण तुमच्या ताटातच जर भरपूर लोणचं, पापड या गोष्टी दिसल्या तर लहान मूल पण तेच आहार घेणार आहे ना. 3 वर्षाचा परवा मुलगा आला होता, त्यांनी मला सांगितलं की मी रोज लोणचं पोळी खातो. मला ऐकून इतकं आश्चर्य झालं, म्हटलं रोज लोणचं पोळी, बरं किती लोणचं खातो? तर भाजी खातो तितकं लोणचं खातो. तर तुम्ही सांगा हे योग्य आहे का? तुम्हीच विचार करून सांगा. आत्ता आत्ता लहान मुलांचे पोटाचे आजार खूप वाढले आहेत. सतत पोट दुखणं, उलट्या होणं, जुलाब होणं किंवा ताप, सर्दी, खोकला.
ताप, सर्दी, खोकला होण्यामागची तर असंख्य कारणं आहेत. कारण हॉटेलात जातात, फिरायला जातात, कुठे स्विमिंग पूलमध्ये उड्या मारतात लहान मुलांना घेऊन, झालं लहान मुलं आजारी पडलं आणि मग येऊन सांगतात, डॉक्टर प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी काहीतरी टॉनिक द्या ना. अरे तुम्हाला किती वेळा समजावून सांगायचं, आहार हेच औषध आहे ना. टॉनिक टॉनिक म्हणून काय घेताय तुम्ही, त्या परत केमिकल्सच. याचा विचार करा ना तुम्ही की तुम्ही आहारातूनच टॉनिक द्या ना त्यांना. मग जर आहार हेच जर टॉनिक असेल तर लहान मुलांना छान थालीपीठ खायला शिकवा, डोसा, इडली, धिरडं. आपल्याजवळ तर किती पदार्थ आहे बनवून खायला घालण्यासारखे. मसाले भात द्या, वरण भात द्या, आमटी भात द्या, पुष्कळ गोष्टी करू शकतो. अगदी गोड खावंसं वाटलं तर पुरणपोळीसुद्धा आहे. पुरणपोळीवर मस्त साजूक तूप किंवा दुधासोबत पुरणपोळी खाल्ली तर किती पोषण आहे. प्रत्येक आहारामागे पोषण आहेच आपल्या आहारामध्ये, मग तो आहार द्या ना, घरी बनवून द्या. हां, आता घरी बनवून द्या असं जेव्हा मी म्हणते ना तेव्हा तर एक मस्त गोष्ट होते. मॅडम घरी पावभाजी केली होती. अरे पावभाजी घरी केली काय बाहेर खाल्ली काय, जंक जंकच असतं ना. ही गोष्ट आपण कसं विसरतोय. पाव बाहेरूनच आणणार आहात ना. मॅडम घरचा पिझ्झा खाल्ला तरी पोट दुखतंय. अरे पण पिझ्झा बेस तुम्ही घरी नाही केलाय ना, घरी केला तरी तो मैद्याचाच झाला ना. मग या सगळ्या गोष्टींचा विचार करा ना तुम्ही, किती प्रमाणामध्ये आणि किती त्यांना मैदा देताय. सकाळी शाळेत जाताना लहान मूल दूध वगैरे काही न पिता फक्त बिस्किटं खाऊन जातात. योग्य आहे का तुम्हीच सांगा. आणि कितीतरी मुलं क्लासला जातात, एवढी लहान मुलंसुद्धा क्लासला जाताना, 4 वर्षाचं मूल क्लासला जातंय आणि 4 वर्षाचं मूल क्लासला जाताना विचारलं मी, तू डब्यात काय नेलं होतंस आज, तुझं पोटात दुखतंय तर तू डब्यात काय नेलं होतं? तर त्यांनी मला सांगितलं, आईने मला डब्यात काजू दिले होते. मी म्हटलं अरे वा, पोषणयुक्त काजू दिले होते, किती होते? डबा भरून. म्हटलं डबा भरून काजू? अरे काय पोषणाच्या नावाखाली तुम्ही हे पण करू नका. मुलांना ड्रायफ्रूट्स द्या, पण किती प्रमाणात याचाही विचार करा. पोषण म्हणून मी ड्रायफ्रूट लाडू खायला देते, पण तो किती देतोय आपण ह्याचा विचार करा. लाडू द्या, पण एक घास एक लाडू लहान मुलांना पुरतो. ती मुलं लहान आहेत, पचनाला तेवढाच पुरणार आहे त्यांना. त्यांना 10 बदाम नाही द्यायचेत आपल्याला, एखाद दुसरा बदाम पण पोषणासाठी योग्य आहे. त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही त्यांना आहार देऊ नका. आणि आपल्या मुलांनी 10 वेळा जेवावं हे कन्सेप्ट तर सोडून द्या. आणि इतर मुलांची तुलना तर अजिबात करू नका की माझं मूल किती जेवतं आणि दुसऱ्याचं मूल किती जेवतंय, ह्याचा विचार तर अजिबात करू नका. आणि लहान मुलांना 1 ते 5 वर्षापर्यंतच्या मुलांना तूप खायला नक्की शिकवा.
कारण तुपाने अग्निवर्धन होतं, आपलं बळ वाढतो, बुद्धीला खूप चांगलं आहे आणि लहान मुलांमध्ये जॉईंट्सचे डेव्हलपमेंट होत असतात. जसं आम्ही म्हणतो अस्थिधातू वाढत असते. अशा वेळेला तुपाचं सेवन करणं लहान मुलांना खूप चांगलं असतं. आत्ताच्या मुलांना विचारून बघा, तूप नको, ताक नको, दही नको. अरे पण या सगळ्या आहाराने पोषण मिळणार आहे. ते सोडून तुम्ही त्यांना विचारा फ्रुटी पिणार का, तर हो म्हणतात. आता मला कुठल्याही गोष्टीचा असा उल्लेख करायचा नाही आहे, केव्हा तरी प्यायला हरकत नाही हो, पण नेहमीचच होऊ नये असं माझं म्हणणं. तुम्ही त्यांना छान शेंगदाण्याचा लाडू करून द्या ज्याच्यात पोषण आहे. पूर्वीच्या काळात शाळांमध्ये सुद्धा लहान मुलांना लाडू दिले जायचे, आता ते पण नाही, तिथेही वेफर्स आलेत. लहान मुलं बाहेर पडले, शाळेतून निघाले की आई वडील त्यांना वेफर्स सर्रासपणे घेऊन देतात, चॉकलेट्स देतात. अरे पण किती प्रमाणात देतोय ह्याचाही विचार करा. लहान मुलांचा आहार 1 ते 5 वर्षापर्यंत तुम्ही जे देणार आहात तशीच तुमची मुलं असणार आहेत कायमस्वरूपी. जर त्या दिवसांमध्ये त्यांची प्रतिकारशक्ती चांगली असेल तर पुढे जाऊन पण त्यांची प्रतिकारशक्ती चांगलीच राहणार आहे. कारण तुम्ही आत्ता जे शिकवणार आहे कायमस्वरूपी त्यांचं नंतर तसंच राहणार आहे. कारण त्यांना स्वतःला समजायला लागणार आहे की आपल्याला हे आहार चांगला आहे, हे नाही आहे. स्वतःहून समजून उमजून ते खायला लागतील. पण सुरुवातीपासूनच जर तुम्ही त्यांना खाताना ब्रेड बटर, पावभाजी याच जर गोष्टींची सवय लावली, पुढे जाऊनसुद्धा ते तेच खाणार आहेत. त्याच्याऐवजी तुम्ही त्यांना पोहे खायला शिकवा, उपमा खायला शिकवा, शिरा खाऊ दे साजूक तुपाचा. काय हरकत आहे लहान मुलांनी साजूक तुपाचा शिरा खायला? काहीही हरकत नाही. गोडाचे कोणतेही पदार्थ तुम्ही घरी बनवून द्या, बाहेरचे तर अजिबात देऊ नका. मला असं वाटतं तुम्हाला सर्वांना आता थोडं समजलं आहे की लहान मुलांना काय आहार द्यायला पाहिजे. होपफुली माझ्याकडे पेशंट्स थोडे या बाबतीत कमी प्रश्न विचारतील आत्ता. त्यामुळे सगळ्यांनी मस्त खा, मजेत राहा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.